प्रेमाचा पहिला पाऊस. गावाच्या शाळेत ती नवीन आली होती. स्वरा, शहरातून आलेली, गालावर खळी असलेली, डोळ्यात चमक असलेली ती मुलगी गावातील प्रत्येकाचं लक्ष वेधून घेत होती. पण तिच्या वर्गातला अद्वैत मात्र वेगळाच होता. शांत, अभ्यासू आणि थोडासा संकोची. त्याला ना फार मित्र, ना बोलण्याची सवय. पण स्वरा आली आणि त्याच्या मनात काहीतरी हललं. पहिल्याच दिवशी स्वरा वर्गात शेजारी बसली. तिचं हसू इतकं साधं पण गोड होतं की अद्वैतने पहिल्यांदाच कुणाकडे एवढं लक्ष दिलं. त्या दिवशी घरी गेला, पण मनात मात्र एक विचित्र ओढ होती. ही मुलगी अशी का वाटते आपलीच? त्याने स्वतःला विचारलं. पुढचे काही दिवस असेच गेले. स्वरा वर्गात सगळ्यांशी मिळून मिसळून वागत होती. अद्वैत मात्र दुरूनच बघत राहायचा. पण एक दिवस पावसाने सगळं बदलून टाकलं. त्या दिवशी शाळा सुटल्यावर अचानक मुसळधार पाऊस आला. सगळे मुलं शाळेच्या ओट्यावर थांबली. स्वरा मात्र छत्री आणायला विसरली होती. ती थोडी चिंताग्रस्त उभी होती. तेवढ्यात अद्वैत तिच्याजवळ आला आणि म्हणाला, छत्री माझ्याकडे आहे, हवं तर आपण दोघं जाऊ शकतो. स्वराने एक क्षण त्याच्याकडे पाहिलं, मग थोडं हसून म्हणाली, तुला चालेल का? पाऊस जोरात आहे. हो चालेल, तो म्हणाला. त्या पावसात दोघे एकाच छत्रीतून चालले. तिचे केस पावसाने ओले झालेले, गालावरून वाहणारे थेंब आणि तिचं गोड हसू. अद्वैतला वेळ थांबावा असं वाटत होतं. त्या काही मिनिटात दोघात न बोलता झालेलं संभाषणच जास्त गहिरं होतं. घरी पोचल्यावर स्वराने म्हटलं, धन्यवाद अद्वैत, तू मदत केलीस म्हणून मी भिजली नाही. अद्वैत थोडा गोंधळला पण म्हणाला, असं म्हणू नकोस, आज पहिल्यांदा वाटलं की पाऊस एवढा सुंदर असतो. त्या दिवसानंतर दोघे चांगले मित्र झाले. एकत्र अभ्यास, एकत्र हशा आणि मनात लपलेले शब्द. दिवसागणिक त्यांचं मैत्री अधिक गहिरं होत गेलं. शाळेतले सगळे म्हणायचे, स्वरा आणि अद्वैत म्हणजे पाऊस आणि सुगंध एकत्र असले कीच सुंदर वाटतात. वर्ष संपलं आणि स्वराला तिच्या वडिलांच्या नोकरीमुळे दुसऱ्या गावात जावं लागलं. शेवटच्या दिवशी शाळेच्या मागच्या बागेत ती त्याला भेटायला आली. हातात एक छोटंसं कवर होतं. हे घे अद्वैत, माझं पत्र आहे, वाच पण शेवटी, ती म्हणाली. अद्वैत काय बोलला नाही, फक्त मान हलवली. तिचे डोळे थोडे ओले झाले होते. तू नेहमी असाच राहा, शांत पण मनाने चांगला, असं म्हणून ती गेली. त्या रात्री अद्वैतने पत्र उघडलं. त्यात लिहिलं होतं, तू माझा पहिला मित्र, पहिला विश्वास आणि पहिला पाऊस आहेस. मला माहीत नाही आपली पुन्हा भेट होईल का, पण जर झाली तर मी ओळखेन त्या छत्रीवरून. स्वरा.
वर्ष गेली. अद्वैत आता शिक्षक झाला होता. एक दिवस शाळेत नवीन शिक्षिका रुजू झाली. नाव होतं स्वरा देशमुख. हातात जुनी छत्री होती. अद्वैतच्या चेहऱ्यावर हसू आलं. तीही त्याच्याकडे बघून हसली. आणि त्या क्षणी पावसाचे थेंब पुन्हा सुरू झाले. जणू निसर्गालाच माहीत होतं, प्रेम पुन्हा फुललं आहे.